मग आपण चाललेले पसरवाडीला ना, हलत नाही का एवढं आता. राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? व्यवस्थित आहेत ना? मग आपल्या Sagan lande या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण चाललेले राऊंडला जरा गाडीवरती फेरफटका आणि आपण जाणार पसरवाडीला. आमच्या गावाकडे रस्ता जरा व्यवस्थित नाही, पण मग डांबरी होता, पण खड्डे लय इकडं. आणि समोर आहे आमच्या गावची छोटीशी वाडी, रेवाडी. पायपाचं पाणी येत आहे. खूप सुंदर असं वातावरण झालेले आहे आजला, कारण आज पाऊस वगैरे काही नसल्यामुळे सगळं वातावरण एकदम व्यवस्थित झालेले आहे.
बरेच दिवसानं बरेच दिवसानं वातावरण चकाचक झालं आज, थोडं फिरायला निघाले.
तुझं बोल आता तिकडे वातावरण हुशारच रे यापुरी. जास्त जरा काय पण गडूळ आता फळ म्हणतो म्हणतो मिरज डोंगर काय एवढा फेमस आहे म्हणला.
तू आधी
हा पसरवाडी स्टॉप. अरे ते गेला ना, बोर्ड गेला, बोर्ड गेला.
हा
आणि पसरवाडी आपण एंट्री आहे बघा, खूप असा भंगार असते. आणि आपण बघा चालक सुद्धा आपल्याला टाईट आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही. पडलं इडलं तर दात बीत पडून जायची गाडी, पण मग हो कुठं तर चला पसराडीमध्ये बघा आता एक इंटरनॅशनल रोड चालू झालेली, नॅशनल हायवे कापला आपला. तुम्ही कधी अशा रोडनं जर गाडी चालवली असेल ना, आपल्याला कमेंटमध्ये करून सांगा कोण कोणा चालवली इतक्या चा चांगल्या रोडला. वा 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 वा. हा बघा असे प्रकारे आमच्या गावाकडे पसराडीचे रोड आहे, इंटरनॅशनल. आपण पसराडीच्या आता बाहेर जाणार आहेत आता, तिथे पण याच्यापेक्षा लई खराब रस्ते. हे बघा कोकाची मम्मी वरण कापलेली आता आपल्या बन घाल निघाले आपले.
कापून ठेवून आलो मी परत.
हा आता ना मी कापून ठेवते चांगली वैरण ना मला.
हा हा इथले कापणार आहे तू कधी? आताच कापणार आहे मग कापून ठेवून मी आलो नंतर नाही आलो.
मग पण इळा नाही मला.
मला सांगितलं असतं मी मगाशी येताना येणार.
सकाळी कापली
ते यायला खत्रे रे पेट्रोल पेट्रोलचे काय ॲव्हरेज किती येईल
सात पेंढ्या दिल्या काप.
याला खत्रे जाऊ दे येत ना खाली जाऊ दे.
मी पुढे टायमाला आलो खाली मी घेऊन जायचं
ते बघ गावाकडचं कसं पोरं असतात सणार जसं ना खाली आणि गाडीला काय ॲव्हरेज बिवरेज टाईट आहे म्हणजे मग हा गाडी सरळ खाली जातो का काही.
झाले म्हणायचं कळी.
पसराडी काय मित्रांनो एवढी काय मोठी नाही अशी, म्हणजे सात आठ सात आठ घरांची वाडी, म्हणजे इकडे निमी घरा तिकडे निमी घरा असे प्रकार आहे तिकडं. आणि आजी बघा खळं सारवायला लागलेली आता कैलेची मम्मी. अरे उडवशील उडवशील दादा, अरे तुम्ही वा मारी. आता मात्र एकदम सुपर रस्ते इकडे पुढं. चालाली का किटली पाण्याला? माणूस इकडे फार पंपिंग होऊन डायरेक्ट डम्पिंग व्हायची गाडी. माझा इकडे डम्पिंग होईल पंपिंग करून करून कोणला नाही दादा. पावसा पाण्याचं या सुरू झाले. पाणी आहे का वावरामध्ये? हा एस टी वावरले. हा आली आली नऊची एस टी आली का?
काय म्हणताय?
एस टी एस टी जेवढी दाखले नाही हा ते मग असंच फील करा होता. आता एस टी एस टी बघा, हे बघा रस्ता मात्र रस्ताच आहे इकडं. अशा रस्त्यानं गाडी चालते म्हणजे ड्रायव्हर तसं कुडकुडा होऊन जात आहे.
माझ कुळकुळा आलाय इथं. ड्रायव्हरचा किती वेळ असं रोज येऊन येऊन. बघा आता रस्ता आले एकदम फास्ट मध्ये आणि आपण डायरेक्ट खड्यात जाणार आहेत का काय? ते एकदम फास्ट मध्ये आहे खड्यामध्ये जोडल्यानंतर मग त्याच्या बाद पडला का गोळा करायला सोपा जात आहे. आणि हा आहे पूर्ण वराडी डोंगर आणि हे अजित बांगरची पडरी बघा. आणि ते फॅमिली असेलच तिथं. हा बघा गोठा आणि ह्या गोठ्यात आज आणले आपण बघा इथं बाहेरच म्हशीला पाणी वगैरे ठेवलेले. आणि निसर्गाचं असं एकदम छानपैकी वातावरण आहे इकडे बघा. हा भणगे या ठिकाणी आहे आणि पसरवल्यापासून किती अर्धा किलोमीटर असेल. इकडे गो गोठा एकदम चकाचक आहे बघा. हो बघा, एकच म्हैस आणि बाकीचा चारा गेलेला आहे. अशा प्रकारे गोठा आहे. आणि पका दूध दे- दूध भेटत आहे इथं ना. पडे कैलीची पोर रस्त्याला भेटली आम्हाला.
मी अशी ठिकाणी सुद्धा
माई काढून काय रताळे गेला.
ही मालकीण बाई गोटींची ही बघा. हीच मग मग तुम्हाला सांगतो गो त्यांचा गोठे आहे मालकीण बाईचा. आता मालकीण बाई गेली बघा इकडे निघून. आता कुठं आता आम्हाला पण यायचे थांब. ते गोळ्या खपल्या ना करू आम्हाला येऊ दे.
मला पाणी भरायचे. लावली रानला.
चला मग मित्रांनो आपण निघालोय आता घरी. हे बघा आता आपण बनगावरून निघालोय आणि आता निघतोय आपल्या घरी. अं, चला घरी निघालोय आता आपण. टप्पू कुठं निघाले आपण?
घरी.
घरी काय आला?
भाकरी काय?
अरे वा, <laughs> बागरे माझा पका जोर आहे.
काही नको टाकू रे तुझे शंपू नको म्हणून रेडी नाही.
<laughs> मग काय गो टू the Bangaon ते आजनावळे.
संध्याला काय बोलताच येत नाही ना रे.
नारायण.
अरे इकडून इकडून शिकला त्या घर कोणाचं होतं त्या वाकड्या
नारायण काय त्या
मी जाऊ
नारायण.
अशी नवीन नवीन घर झालेत ना, त्यामुळे आपले काय ओळखत येत नाही. ते खडकाचंच खड आहे बघ, ते तासूनच घेतलाय खडक.
उद्या उपास
म्हणजे आज मला काहीतरी बनवावं लागलं. आज तिखट बनवू का गोड बनवू आजला?
त्या तुलाच पुरणार नाही.
तिखट नको.
आट्या गोळा करते बघ ना इथे जरा इकडे काढ ना तुला शूटिंग बाहेर.
तुळसाबाई बर काही. तुमचा व्हिडिओ गाडी सुटलाय.
मुने झाली का पाठी आता झाली?
ते म्हणे
मुन्नी
मुन्ना मुन्ना
बदनाम झाली ती.
बरोबर.
चायला इथं
तुला अं, बायको करते का?
मला नाही देता बापरे. थांब ना येडे चालेल.
आणू होती का?
चला मग आज ना बघ सटकाट दिला.
ते कधीच आणणार नाही कोण.
मग तू आणशील
आणतीच नाही ते कधी.
नको
पोरं तरी पोरींची इडू जरा चांगलं पळत. इठो माऊली इठो माऊली माऊली इठो माऊली. कोणाचा फोन आहे रे?
झाला
कुठं
ऐकलं असं ते
ऐकायला कमी
असं कडे असे नवरा कुठं झालं.
आहे.
आता हे बघ इकडे काय करतात मित्रांनो.
आले ते आले, पेट्रोलची गाडी आली हो इथं.
हे
पेट्रोल आले. ए गाडी खपला नाही ना पेट्रोल तो? नाही ना, त्याचा पेट्रोल नाही खपला बरं का त्याकडे. तसं नाही खाली आले. चला मग आता निघतोय घरी. आता आपण आता घरी काही पाच मिनिटामध्ये.
परिणाम.
मोठे मामा चला.
कुठे घेतात
ए चांद्या कुठं कुठं
वर नेली का तुझ्या
वैरण नाही नेली
खाली? असं मोकळं नको ना घेऊ.
असा
नाही नाही लोकांचं असं दिसले लोक ते
नाही का मग लागते. मग.
टेम्पोला उतरायचं, टेम्पो उतरून येते.
<laughs> गावात नाही लागत.
बुडे मामा, बुडे मामा
तुझी लँग्वेज का काय? <laughs>
फायनली आता पोहोचलेलोच आपण गावामध्ये. बघा आता गावातच पोहोचलो, आता उतरणार आहे. आणि आपल्या व्हिडिओला कॉमेडी व्हिडिओ आहे, जरा याला लाईक आणि सबस्क्राईबर करा.
तर
चला मग आपण वेळ उद्याच्या व्हिडिओला, चांगल्या व्हिडिओला, कारण आज असंच टाइमपास व्हिडिओ काढलेली आपण. बस.
अशी व्हिडिओ काढी का?